तर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अन्वी मॅडम हाय कर, हाय इकडं बघ, इकडं बघ, आहे हाय कर. सो आम्ही आज इथं बसलेलो आहे, घरातच बसलेलो आहे म्हणा. आता मॅडमचं चाललं होतं सगळा पसारा वगैरे राडा वगैरे काढणं आणि मग एक फटका मारला. मॅडम बसलेले आहेत. मॅडम आज आजकाल सारखं मार खात राहतात कारण ना लय सतवती, लय म्हणजे लय सतवती. तर आता डोकं वगैरे धुवून सकाळी स्वयंपाक वगैरे करून बटाट्याची भाजी चपाती केली आणि मग आवरून हम चले गए मंदिर में. मग मंदिरात जाऊन, मंदिरात काय आता गर्दी नव्हती. महाशिवरात्री दिवशी खूप गर्दी होती, तुम्ही बघितलीच असेल. मग आज काय गर्दी नव्हती. दर्शन वगैरे चांगलं झालं. पहिलं टाकलंच असेल तुम्ही पण दर्शन करून घ्या. तर हा दर्शन दर्शन करून घ्या.
दर्शन.
तू काय कशी पाया पडली जय जयला? पाय कशी पडली दाखव.
काय?
हां, पाय कशी पडली? काय मागितली जय जयला?
चौकी.
चॉकी नाही, बुद्धी मागितली ना?
बुद्धे.
अजून सुखी ठेव म्हणली का?
काय? आ.
तेच चाललंय आता पट्ट्यासोबत खेळणं. खोकला एक म्हणजे खोकला लागला नाही पण अधूनमधून येतो. तर आता सगळं काम तसंच पडलंय.
आजी.
आजी कुठं आहे? आजी नाही आहे. हिला वाटलं आजीला बोलते काय मी. तर सगळं काम वगैरे तसंच पडलंय. अजिबात करायची इच्छा तर तुम्ही रोजच ऐकता माझं, कंटाळा आला असेल तुम्हाला पण ऐकून, पण कुणाला सांगणार? तुम्हालाच सांगणार, दुसऱ्या कुणाला सांगू मी? आपलं कसं एकट्याने बडबड करायची, आपल्याला कोणाचा साथ नाही. एकट्याचा साथ चांगला मानायचा. तर चला तर आता तर मला एक बोलायचं होतं. आजकाल आहे ना कोणी विश्वासाच्या ह्याच्यामध्ये नाही येत. आपले नातलग असू दे किंवा आपण आजूबाजूचे असू दे, मित्र असू दे, कुणीच विश्वासाच्या ह्याच्यात नसतं. विश्वास आपण ज्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवतो ना, तो माणूस पुढे घात करतो म्हणतात ना, तेच आहे. आणि <clears throat> हे माझ्या नवऱ्याच्या बाबतीत खूप म्हणजे खूप हे झालं आहे, कॉमन झाली ही गोष्ट. मी त्याला हजार वेळा सांगते, कुणावर जास्त विश्वास ठेवू नको, कुणावर जास्त विश्वास ठेवू नको, नको करत जाऊ जास्त विश्वास. कारण आजकाल लोक कसे आहेत ना हे मला चांगलं माहिती आहे. स्वतःच्या कामापुरतं सगळं बघतात <clears throat> आणि तो दुसरा काय पण करत असो. मी माझ्या मैत्रिणीवर म्हणजे मी स्वतःचा अनुभव सांगते, मी प्रत्येक माझ्या मैत्रिणीवर मी खूप विश्वास ठेवायचो. नाही माझी मैत्रीण आहे, मी खूप खूप असं एकदम ह्याच्यामध्ये ते म्हणतात ना डोळे बंद करून विश्वास ठेवायचा, मग नंतर ते धोका देतातच किती जरी केलं तर. म्हणून त्याच्या तेव्हापासून मी पूर्ण मी आजकाल कुणा कुणावरच विश्वास, आपला देव भला आपण भलं असा विचार करते मी. हां, संकटकाळी माणसं लागतात मान्य करते मी, सगळे लागतात. पण तो माणूस जेव्हा आपल्याला गरज असते, समोरच्याला गरज असते आपल्याला, तर तो समोरचा माणूस काय म्हणतो, नाही आमच्याकडं नाही भेटणार, आमच्याकडं आमच्यानी होत नाही, ते नाही. हे सगळं कॉमन गोष्टी आहेत गाईज. कारण कसं असतं, आणि खूप धोका खाल्ला आहे या बाबतीमध्ये, मी तर खूप धोका खाल्ला आहे. त्याच्यामुळं मला अजिबात आता कुणावर विश्वास ठेवायची असं हे पण नाही होते की कुणावर आता जास्त विश्वास ठेवावा, अजिबात नाही. आणि मी हेच माझ्या नवऱ्याला सांगते, पण तो नवरा काय ऐकत नाही आणि तो सगळीकडे <laughs> रडून परत येतो. कारण मी त्याला सांगते, नको रे बाबा या गोष्टी, या माणसावर विश्वास नको ठेवू, होणार असं नंतर बघ तू. पण तो ऐकत नाही आणि त्याला बरोबर <coughs> ठेच लागते. तर असतात काही काही माणसं, मी म्हणत नाही नसतात, पण माणसाचा स्वभाव दिसतो, समोरून दिसतो, त्याला काय हवं आहे काय नको, त्याच्या मनात काय चाललं आहे हे त्याच्या तोंडावरनं काय ना कळतं थोडंफार तरी. त्यामुळं माणसांनी सावध राहावं. आजकाल ही दुनिया आपलं सक्कं आपलं नाही राहत तर परकं काय राहणार आहे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे जास्त कुणावर विश्वास ठेवू नका. आपलं जेवढं देवाचं करता येईल देवासमोर जाऊन रडा. आजकाल माणसासमोर जर जाऊन रडलं ना तर तो तमाशा मांडतो, चार लोकांना सांगतो की हा माझ्यासमोर येऊन रडत होता, त्याची अशी अशी प्रॉब्लेम होता, आणि तो प्रॉब्लेम अख्ख्या जगात करतो आणि ते जग अख्खं आपल्यावर हसतं आणि तो व्यक्तीही आपल्यावर हसतो. त्याच्यामुळं आपली प्रॉब्लेम कधी कोणाला सांगूही नका आणि <coughs> हे पण करू नका, त्या माणसाला जास्त इम्पॉर्टंट देऊ नका. मला तर आता हेच वाटतं, खरं सांगते मी, कारण आम्ही खूप धोका खाल्ला आहे, मी खूप खाल्ला आहे. सो चला, आज होतं हे बोलणं आणि काम बिम करते आता. काम लय पडलं आहे, सगळं तसंच पडलं आहे, कोणतरी येणार नाही आपलं करायला, बोलायला येतील सगळे जण, करायला कोण नाही येत. चला आता कामं करते आणि मग तुम्हाला भेटते उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.